मीरा भाईंदरकरांनो या पुलाचं उद्घाटन माझ्याशिवाय नाही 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 या पुलाच्या उद्घाटनासाठी मी पुलं येईन मी पुलं येईन मी पुला, पुला येईन नमस्कार आज आपण मीरा भाईंदरच्या या साईबाबा नगर ते शिवार गार्डनपर्यंत जाणाऱ्या ब्रिजवरती आहोत हा मीरा भाईंदर हायवेवरचा दुसऱ्या क्रमांकाचा पूल आहे या पुलाचं उद्घाटन हा पूल तुम्ही बघत असाल तर ऑलमोस्ट बनून रेडी झालेला आहे इकडचे जे स्थानिक आमदार आहेत त्यांचं इकडे फोटो सेशन झालं आहे त्यांनी इकडे मस्त गाड्या फिरवल्या आहेत बाईक चालवली आहे फोटो आहेत व्हिडिओ आहेत मात्र मुख्यमंत्र्यांना वेळ नाही म्हणून या पुलाचं उद्घाटन झालेलं नाही आणि तुम्ही बघत असाल तर आमच्या पाठीमागे पूर्ण पूर्ण ट्रॅफिक इकडे जाम झालेलं असतं रोज संध्याकाळी जेव्हा जेव्हा पी कार्स असतात त्या पूर्ण पी कार्समध्ये तिथे ट्रॅफिक जाम झालेलं असतं मात्र मुख्यमंत्र्यांना वेळ नाही त्यांच्या वेळेचं महत्त्व आहे मात्र सामान्य जनतेच्या वेळेला इथे अजिबात महत्त्व नाही या मीरा भाईंदरच्या सत्ताधारांना असं वाटतं की हा पूल या मीरा भाईंदरच्या सत्ताधारांना वाटतं की हा पूल त्यांनी त्यांच्या पैशातून भाजपाच्या पैशातून किंवा शिंदे त्यांच्या पैशातून बनवला आहे मात्र तसं नाही आहे हा टॅक्सच्या पैशातून बनवलेला पूल आहे आणि तुम्ही जर हा लोकांसाठी ओपन करणार नसाल तर युवक काँग्रेसच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जो पहिला पूल इकडे बनला होता ब्रँड फॅक्टरीच्या इथे तेव्हा सुद्धा तुम्ही मुख्यमंत्र्यांना वेळ नव्हती म्हणून तो पुलाचं उद्घाटन थांबवून ठेवलेलं होतं तेव्हा सुद्धा आम्ही युवक काँग्रेसच्या माध्यमातून निवेदन दिलं होतं इशारा दिला होता आणि त्यानंतर रातोरात तुम्हाला तो पूल चालू करायला लागला होता म्हणूनच पुन्हा एकदा आमचे नेते मुझफ्फर हुसेन असतील प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत असतील जिल्हाध्यक्ष प्रमोद सावंत असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली मीरा भाईंदर काँग्रेस पूर्ण दमाने सांगू इच्छिते सत्ताधारांना एम एम आर एला स्थानिक प्रशासन महानगरपालिका प्रशासनाला सांगते की जर मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल मुख्यमंत्र्यांना जर वेळ नसेल तर इकडच्या सामान्य नागरिकांना तरुणांना हा मास्क लावून इकडे येण्याची वेळ आहे आणि लवकरात लवकर जर तुम्ही हा पूल चालू केला नाही तर मी आणि भाईंदरमधला सामान्य तरुण हा पूल वाहतुकीसाठी चालू करेल याची सत्ताधाऱ्यांनी नोंद घ्यावी